नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे की संजय गांधी निराधार योजनेची उत्पन्नाची दाखल्याची जे एका वर्षातून न घेता पाच वर्षातून एकदाच घ्यावा असा शासन निर्णय आहे. चला तर मग आपण आज तोच निर्णय बघूया. विशेष सहाय्यक योजनेतील लाभार्थ्यांना दाखला सादर करण्याबाबत महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहायता विभाग शासन निर्णय क्रमांक दिलेला आहे. इथे प्रस्तावना आहे. विभागाच्या दिनांक वीस आठ दोन हजार एकोणीस रोजच्या शासन निर्णयान्वये विशेष सहाय्यक योजनेअंतर्गत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावण श्रावण सेवा राज्य निवृत्ती वेतन या योजनेतील लाभार्थ्याकडून दरवर्षी आर्थिक वर्ष संपल्या संपल्यानंतर एप्रिल ते जून या कालावधीत उत्पन्नाचा दाखला घेण्याची तरतूद आहे. सदर योजनेतील पन्नास वर्षावरील लाभार्थ्यांना अडीअडचणी विचारात घेऊन उत्पन्नाचा दाखला न घेता बाब शासनाच्या विचारात होती. म्हणजे जी आपण संजय गांधी निराधार योजना आहे व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजना आहे, या योजनेमधील प्रत्येक वर्षी आपल्याला पन्नास वर्षाच्या समोर व्यक्ती असेल त्याला प्रत्येक वर्षी उत्पन्नाचा दाखला द्यावे लागत असे. पण आता सरकारने असा विचारात घेतली की त्यांना कोणची ना कोणची अडचण येत आहे उत्पन्नाच्या दाखल्यासाठी, त्यामुळे सरकारने असा निर्णय घेतला की त्यांनी पाच वर्षातून एकदा उत्पन्नाचा दाखला द्यावा. शासन निर्णय आहे संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील पन्नास वर्ष व त्यापुढील वयोगटातील लाभार्थ्यांना उत्पन्नाचा दाखला दरवर्षी न घेता तो पाच वर्षातून एकदा घेण्यात मान्यता देण्यात यावी. तो दरवर्षी न घेता पाच वर्षातून फक्त एकदा घेण्यात यावा. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W W Maharashtra dot government in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आला असून यांचे संगणक संकेतांक वीस तेवीस झिरो सहा बावीस बारा छेचाळीस तीस एकोणपन्नास बावीस असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार हा जो जी आर आहे महाराष्ट्र शासन यांनी प्रसारित केला आहे. तुम्हाला या जी आरची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. धन्यवाद.